कुराणाची प्रत जाळणाऱ्या सलवान मोमिका याला स्वीडनमध्ये गोळ्या घालून ठार केलं. इराकी कुराणची प्रत जाळणाऱ्या सलवान मोमिका याची स्वीडनमध्ये गोळ्या घालून हत्या करण्यात आली आहे. 2023मध्ये ईद उल अजहा आधी मोमिका याने स्वीडनमध्ये इस्लामचा पवित्र ग्रंथ कुराणाची प्रत जाळली होती. विशेष म्हणजे त्याने पोलिसांकडून त्यासाठी परवानगी मागितली होती. स्थानीय मीडियातील बातम्यांनुसार सलवान मोमिका याला अज्ञात हल्लेखोरांनी सोडर टाल्जेच्या होजो येथे गोळ्या घालून ठार केलं आहे. गोळीबाराची घटना घडल्यानंतर स्वीडिश अधिकारी घटनास्थळावर पोहोचले आहेत. या हत्येचा व्हिडिओ CCTVमध्ये कैद झाल्याचं म्हटलं जात आहे, कारण गोळीबाराच्या घटनेच्या आधी तो लाईव्ह स्ट्रीमवर आला होता. स्थानिक पोलिसांना मृत पावलेला इसम हा सलवान मोमिका 38 असल्याचा वृत्ताला दुजोरा दिला आहे. इराकी कुराण जाळल्यानंतर मोमिका याला लागोपाठ जीवे मारण्याच्या धमक्या मिळत होत्या. 2023मध्ये ईद उल अजहा बकरीदच्या आधी त्याने स्वीडन येथे इस्लामचा पवित्र ग्रंथ कुराणच्या प्रती जाळले होते आणि यासाठी त्याने पोलिसांकडून रीतसर परवानगी मागितली. त्याला पोलिसांनी तशी परवानगी देखील देण्यात आली होती. त्यानंतर त्याने कुराणची प्रत जाळत निदर्शने केली होती.